महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि गेले सात महिने Devendra Fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्रात महायुतीला आलेलं प्रचंड यश हा महाविकास आघाडीसाठी मोठा धक्का होता. पण या निकालावरून निवडणूक आयोग आणि केंद्रातल्या भाजपवरती अनेक आरोप करण्यात आले होते. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सातत्यानं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानामध्ये मोठा घोळ झाल्याचा दावा केला. त्यामुळं राज्यातल्या महायुती सरकारबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले. आता पुन्हा हा मुद्दा चर्चेत आलाय. त्याचं कारण यावेळी वेगळं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याच मतदारसंघामध्ये मतदानामध्ये घोळ झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला आहे. न्यूज लॉन्ड्री या न्यूज पोर्टलने तेवीस जूनला सहा महिन्यांमध्ये फडणवीस यांच्या मतदारसंघात एकोणतीस हजार दोनशे एकोणीस मतदारांची भर पडली. मतदान कर्मचाऱ्यांच्या दाव्यामध्ये त्रुटी अशा नावाचा एक लेख प्रसिद्ध केला. त्याच लेखाचा दाखला देत राहुल गांधींनी त्यांच्या एक्स हँडलवरून फडणवीसांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात मतदान प्रक्रियेमध्ये घोळ झाला असल्याचा दावा केलाय. या दाव्याने पुन्हा एकदा महाराष्ट्र विधानसभेच्या निकालावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. राहुल गांधींनी केलेले नक्की आरोप आहेत काय? बूथ लेव्हल अधिकाऱ्यानं काय सांगितलं आहे आणि न्यूज लॉन्ड्रीच्या लेखामध्ये नक्की काय म्हटलंय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. राहुल गांधींनी न्यूज लॉन्ड्रीचा लेख प्रसिद्ध झाल्यानंतर चोवीस जूनला एक्स हँडलवरती एक पोस्ट केली. त्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात मतदारांची संख्या या मुद्द्यावरून राहुल गांधींनी आरोप केले. त्यातला पहिला आरोप आहे या मतदारसंघामध्ये सहा महिन्यात मतदारांची संख्या आठ टक्क्यांनी वाढल्याचा. या आरोपाबाबत न्यूज लॉन्ड्रीच्या लेखामध्ये दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणूक या दरम्यानच्या फक्त सहा महिन्यामध्ये Devendra Fadnavis यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात एकोणतीस हजार दोनशे एकोणीस नवीन मतदारांची भर पडली. म्हणजे दिवसाला सुमारे एकशे बासष्ट मतदारांची नव्यानं नोंदणी झाली. मतदारांच्या संख्येमध्ये झालेली ही वाढ आठ पॉईंट पंचवीस टक्के इतकी आहे. निवडणूक आयोगाच्या गाईडलाईननुसार मतदारसंख्येमध्ये चार टक्के वाढ झाली तर त्याची लगेच पडताळणी होणं गरजेचं असतं. या मतदारसंघातली वाढ पडताळणीसाठी आवश्यक असणाऱ्या टक्केवारीच्या दुपटीपेक्षा जास्त आहे. पण तरीही ज्या बूथवरती असे मतदार सगळ्यात जास्त प्रमाणात वाढले तिथे पडताळणी झाली नाही असा दावा स्थानिक बूथ अधिकाऱ्यांनी केल्याचं या लेखामध्ये सांगण्यात आलंय. राहुल गांधींचा दुसरा आरोप आहे की काही बूथवरती मतदारांची संख्या ही वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढल्याचा. या आरोपाबाबत न्यूज लॉन्ड्रीच्या स्पष्टीकरणानुसार त्यांनी विधानसभेतील तीनशे अठ्ठ्याहत्तर बूथमधील मतदार याद्यांचं बारकाईने निरीक्षण केलं. त्यानुसार दोनशे त्रेसष्ट बूथमध्ये मतदारांच्या संख्येमध्ये चार टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झाली. सव्वीस बूथमध्ये वीस टक्क्यांपेक्षा जास्त तर चार बूथमध्ये मतदारांची संख्या चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त वाढली. आता या वाढीचा नेमका परिणाम काय झालाय याबद्दलही या लेखामध्ये सांगण्यात आलंय. मतदारांच्या संख्येत चार टक्क्यांपेक्षा कमी वाढ झाली असे एकशे पंधरा बूथ आहे. त्यातल्या चौऱ्याऐंशी बूथवरती भाजप तर एकतीस बूथवरती काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय झाला.
मतदारसंख्येत चार ते दहा टक्के वाढ झाली असे एकशे एकोणपन्नास बूथ आहे. त्यातल्या एकशे अठ्ठावीस मध्ये भाजप तर एकवीस बूथवरती काँग्रेस उमेदवार जिंकला. त्यानंतर दहा ते पंधरा टक्के मतदार वाढले त्या अठ्ठावन्न बूथपैकी चव्वेचाळीस ठिकाणी भाजप आणि चौदा ठिकाणी काँग्रेस उमेदवार विजयी झाले. पंधरा ते वीस टक्के वाढ झाली अशा बावीस बूथपैकी पंधरा ठिकाणी भाजप आणि सात ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार जिंकले. मतदारांच्या संख्येमध्ये वीस ते तीस टक्के वाढ झालेल्या सव्वीस बूथपैकी अठरा बूथवरती भाजप आणि आठ बूथवरती काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला. तीस ते चाळीस टक्के वाढ झाली असे पाच बूथ होते. त्यातल्या दोन बूथवरती भाजप आणि तीन बूथवरती काँग्रेसचा उमेदवार जिंकला. तर मतदारांच्या संख्येमध्ये चाळीस ते साठ टक्क्यांनी वाढ झाली त्या चार बूथपैकी एक बूथवरती भाजप आणि तीन बूथमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला विजय मिळाला असे या लेखातले आकडे सांगतात. मतदारांच्या संख्येमध्ये झालेली इतकी प्रचंड वाढ ही निश्चितच निवडणूक आयोगाच्या पडताळणीसाठी आवश्यक असलेल्या नियमापेक्षा बऱ्याच टक्क्यांनी जास्त होती. या पडताळणीसाठी निवडणूक आयोगाने एक प्रक्रियाही तयार केली आहे, ज्यामध्ये मतदार नोंदणी अधिकारी त्यांच्या अंतर्गत या सगळ्याची तपासणी होणं गरजेचं होतं. त्यांच्या मदतीला स्थानिक बूथ अधिकारी म्हणजे अंगणवाडी सेविका, प्राथमिक शाळांचे शिक्षक आणि पंचायतीचे सचिव अशा लोकांचाही समावेश असतो. या स्थानिक अधिकाऱ्यांनी मतदारांच्या पत्त्यावरती जाऊन पडताळणी करणं गरजेचं असतं. तर एका मतदार नोंदणी अधिकाऱ्याच्या अंतर्गत दहा स्थानिक बूथ अधिकारी असतात. त्यापैकी प्रत्येकाची पाच टक्के पडताळणी तरी या मतदार नोंदणी अधिकाऱ्याने पुन्हा केली पाहिजे. थोडक्यात काय तर मतदारांच्या संख्येमध्ये चार टक्क्यांपेक्षा जास्त वाढ ही गंभीर आहे आणि त्याची पडताळणी होण्यासाठी मल्टीलेयर तपास यंत्रणेची तरतूद आहे. पण तरीही पडताळणी झाली नाही आणि याबाबत निवडणूक आयोग मात्र गप्प आहे असा आरोप राहुल गांधी यांनी केला आहे. यानंतर राहुल गांधींनी तिसरा आरोप केलाय की नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात अनोळखी लोकांनी मतदान केल्याचा. हा आरोप करताना राहुल गांधींनी बूथ अधिकाऱ्यांना याबाबत तक्रार केल्याचाही आरोप केलाय. यासाठीही न्यूज लॉन्ड्रीच्या लेखाचाच दाखला त्यांनी दिलाय. त्यानुसार या बूथ अधिकाऱ्यांनी नेमके काय आरोप केले आहे ते बघूया. खामला भागातल्या सिंधी हायस्कूलच्या रूम नंबर तीन मधील बूथ एकशे चौऱ्याहत्तर वरती मागच्या दहा पेक्षा जास्त वर्ष बी एल ओ असलेले एस पी नागवंशी म्हणाले की माझ्या बूथवरती चोवीस टक्क्यांची वाढ झाली. यावेळी जिल्हा निवडणूक कार्यालयात मतदारांचे तीनशे पेक्षा जास्त अर्ज आले होते, पण मी नवीन मतदारांच्या अर्जावरती स्वाक्षरी केलेली नाही. मी फक्त आठ ते दहा नवीन मतदारांची नोंदणी केली आहे. याविषयी जिल्हाधिकारी कार्यालयाच उत्तर देऊ शकेल, पण मतदानाच्या दिवशी आधी कधीच न बघितलेले मतदार बघून मला धक्का बसला. पण त्या दिवशी मतदारांची पडताळणी करण्याचं काम बी एल ओचं नाही. त्यानंतर आणखी एक बी एल ओ अधिकारी करोडे म्हणाले की जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काही अर्ज आमच्याकडे पडताळणीसाठी देण्यात आले होते, पण आम्ही त्यातल्या मोजक्याच अर्जांची पडताळणी करू शकलो, कारण आम्ही पडताळणीसाठी जेव्हा या पत्त्यांवरती गेलो तेव्हा शेजारच्या लोकांनी अर्ज केलेले लोक तिथं राहतच नसल्याचं समोर आलं. तसंच गणेश जरवार नावाच्या अधिकाऱ्याने सांगितलं की त्यांच्या बूथवरती तीनशे पासष्ट नवीन मतदारांचे अर्ज आले होते, मात्र जेव्हा आम्ही पडताळणीसाठी गेलो तेव्हा लोकांनी चुकीचे पत्ते दिले असल्याचं समजलं. त्या लोकांचे मतदार कार्डही पत्ता चुकीचा असल्यामुळे परत गेले होते, असं या बी एल ओ अधिकाऱ्यांनी सांगितलं. या व्यतिरिक्त या लेखामध्ये दिलेल्या माहितीनुसार पन्नास बूथच्या मतदार याद्या बघितल्यावरती त्यात चार हजार तीनशे त्र्याण्णव मतदारांच्या नावापुढे पत्ता लिहिला नसल्याचं दिसून आलं. आता यावरूनच राहुल गांधींनी ही चूक नाही तर मतांची चोरी असल्याचा आरोप केलाय. मतदान आणि निकालामध्ये झालेल्या या घोळामुळेच आम्ही मशीन रिडेबल डिजिटल मतदार याद्या आणि सीसीटीव्ही फुटेज लगेच जारी करण्याची मागणी करत आहोत, असंही राहुल गांधींनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत घोळ झाल्याचा आरोप करण्याची राहुल गांधी यांची ही पहिलीच वेळ नाही. तीन फेब्रुवारीला राहुल गांधी यांनी संसदेत बोलताना निवडणूक आयोगाच्या कामकाजावरती टीका केली होती. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीआधी जितके मतदार पाच वर्षात जोडले गेले नाहीत तितके शेवटच्या पाच महिन्यामध्ये जोडले गेले, असं म्हणत शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा संदर्भ त्यांनी दिला होता. शिर्डीच्या एका इमारतीमध्ये सात हजार नवमतदार वाढले. हिमाचल प्रदेशातल्या लोकसंख्ये इतके मतदार नव्याने समाविष्ट होतात. त्यातही नवे मतदार बहुतेक अशा मतदारसंघात वाढले आहेत जिथं भाजप पराभूत झाली होती. हा डेटा आमच्याकडे आहे, असे आरोप राहुल गांधींनी संसदेत बोलताना केले होते. यानंतर सात जूनला the Indian express या वर्तमानपत्रामध्ये लिहिलेल्या मॅच फिक्सिंग महाराष्ट्र या शीर्षकाच्या लेखातून राहुल गांधी यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये फिक्सिंग झाल्याचं म्हटलं होतं. या लेखातून राहुल गांधींनी पाच आरोप केले होते. यात निवडणूक आयुक्तांची नियुक्ती एकतर्फी झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. तसंच निवडणूक आयुक्तांची निवड पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीशांच्या कमिटीने करायची होती. सरन्यायाधीशांना कमिटीतून का हटवण्यात आलं असा प्रश्नही त्यांनी केला होता. याशिवाय बोगस मतदान झाल्याचा, महाराष्ट्रातल्या मतदारांच्या संख्येपेक्षा जास्त मतदान झाल्याचा आणि निवडणूक आयोगाने पुरावे लपवल्याचा आरोपही त्यांनी केला होता. आता राहुल गांधींनी थेट मुख्यमंत्र्यांवरच आरोप केल्यानं या आरोपांवरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. Devendra Fadnavis यांनी त्यांच्या एक्स हँडलवरती पोस्ट करत त्यांची भूमिका मांडली. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पराभव झाल्याचा तुम्हाला जास्त त्रास होतोय, मान्य आहे, पण कधीपर्यंत हवेत तीर मारणार? महाराष्ट्रात असे पंचवीस मतदारसंघ आहेत जिथे मतदारांची संख्या आठ टक्क्यांपेक्षा जास्त आहे. नागपूर पश्चिम मतदारसंघात सात टक्के म्हणजे सत्तावीस हजार पासष्ट मतदार वाढले. तिथे काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे जिंकले आहेत. उत्तर नागपूरमध्येही मतदारांच्या संख्येमध्ये सात टक्क्यांनी वाढ झाली. तिथं एकोणतीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस मतदार वाढले. पुण्यातल्या वडगाव शेरी मतदारसंघात मतदारांची संख्या दहा टक्क्यांनी वाढली. तिथे शरद पवार गटाचे बापूसाहेब पठारे जिंकले. मालाड पश्चिम मतदारसंघात मतदारांच्या संख्येमध्ये अकरा टक्के वाढ झाली. तिथेही काँग्रेसचे अस्लम शेख जिंकले.
आरोपांची पोस्ट करण्याआधी तुमच्या पक्षाच्या अस्लम शेख, विकास ठाकरे, नितीन राऊत यांच्याशी चर्चा तरी करायची, अशी टीकाही फडणवीस यांनी या पोस्टमधून राहुल गांधींवरती केली आहे. त्यामुळे राहुल गांधींचे आरोप सध्या चर्चेत असले तरी फडणवीस यांच्या पोस्टमुळे या आरोपांबाबत गोंधळ अजूनच वाढला आहे. त्यातच आता राहुल गांधींनी केलेल्या आरोपानंतर निवडणूक आयोगाने याची दखल घेतल्याचं बोललं जातंय. राहुल गांधींना निवडणूक आयोगाने चर्चेसाठी आमंत्रण दिल्याचं आता सांगण्यात येतंय. आता राहुल गांधी या चर्चेला तयार होणार का आणि या चर्चेतून नेमकं काय साध्य होणार हा प्रश्न महत्त्वाचा आहे. राहुल गांधींनी फडणवीसांवर केलेल्या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.